सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेश आणि धर्मापायी प्राण घेतला हाती. अशा देशभक्तीचा व राष्ट्रशक्तीचा वारसा सांगणाऱ्या आपल्या देशाची युवा पिढी जेव्हा झिंग झिंग झिंगाट म्हणत जेव्हा सैराट होते, मैदानातील खेळापेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, कुटुंबातील संस्कारापेक्षा, व्यक्तिमत्वातील जडणघडणीपेक्षा आणि सकाळ उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत रील्स बनवणे अशा मोबाईल आणि सोशल मीडियाच्या मोहजाळात आजच्या युवा पिढीची ऊर्जा संपूर्ण जाते. आणि शिवाजी, संभाजी, तानाजी, नेताजी अशा शूर आणि वीरांचा ऐतिहासिक वारसा सांगणारे आमचे युवक जेव्हा 3G, 4G, 5G म्हणत म्हणत रीलच्या विळख्यात स्वतःचे आयुष्य गमावून बसते, तेव्हा विचार मंचाने एक विषय मिळतो, रीलच्या विळख्यात अडकलेली तरुणाई. नमस्कार सन्माननीय विचारमंच, आदरणीय गुरुजन, मी अश्लेषा अर्चना संतोष कांबळे, जनतारा कल्पवृक्ष विद्या मंदिर, वाकताई नरसप्पा नांद्रेकर ज्युनियर कॉलेज, जयसिंगपूर या शाळेची विद्यार्थिनी आपल्यासमोर अर्थातच विषय मांडते, रीलच्या विळख्यात अडकलेली तरुणाई. मित्र हो, जगप्रसिद्ध हेलन केलरजी या अंध स्त्रीला एका व्यक्तीने कुचेष्टेने विचारले, "हेलन जी, अंधे होना इससे बुरी बात और क्या हो सकती है?" त्यावर हेलन जीने उत्तर दिले, "आंखें होना और फिर भी अंधे समान जीना, इससे बुरी बात और क्या हो सकती है?" मित्र हो, अगदी अशीच अवस्था आपल्या तरुणाईंची झालेली आहे. कारण डोळे असून अंधळ्यासारख्या बघणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारख्या जगणाऱ्या आजच्या तरुणाईला रीलचं व्यसन लागलेल्या आपल्या घराचं थिएटर झालं की आपल्या आयुष्याचा सिनेमा याचं भानच राहिलं नाही. घराघरातील लहान मुलांच्या वैयक्तिक जीवनात डोकावून पाहिलं की असं दिसून येतं, मोबाईल आणि रीलच्या अतिवापरामुळे मुलांची अभ्यासाची एकाग्रता कमी झाली व मेंदूची क्रियाशीलता मंदावत चालली. यात लहान मुलांचं काय, मोठ्या माणसांची दृष्टी सुद्धा अधू होऊ लागलेली आहे. युवा पिढीची विचार करण्याची शक्ती सुद्धा खुंटत चाललेली आहे. मैदानातील खेळ, मातीतील कुस्ती, शरीर बेदार बनवणाऱ्या या व्यायामचा आम्हाला विसर पडत चालला आहे. परीक्षेत पाठ्यपुस्तकांचे पोपटपंची पाठांतर करणारा हा आजचा विद्यार्थी हा ज्ञानार्थी न बनता केवळ परीक्षार्थी व मोबाईल सारथी बनत चालले आहे. एकीकडे पु. ल. देशपांडे, ग. दि. माडगुळकर, वि. स. खांडेकर, वि. वा. शिरवाडकर आणि अलीकडच्या काळात उत्तम कांबळे व ज्ञानेश्वर मुळी अशा लेखक व कवी यांच्या साहित्यांचा आम्हाला विसर पडत चाललाय. तर दुसरीकडे मंत्रमुग्ध करणाऱ्या कवींच्या मैफिली, खळखळून हसणारे विनोदी किस्से यांना सुद्धा आम्ही पारखे होत चाललो आहोत. ज्ञानेश्वरी, तुकोबांची गाथा, भगवद्गीता, नाथांचे भगवत, मनाचे श्लोक, श्यामच्याई, मन में है विश्वास, पंखांचा आकाश, मृत्युंजय, संभाजी, पानिपत, महाणेक अशा दर्जेदार ग्रंथाची जागा या मोबाईलने घेतल्यामुळे ग्रंथ संस्कृतीची जोपासना व वाचन संस्कृतीची उपासना ही हरवत चालली आहे. तर चर्चा, परिसंवाद, व्याख्यानमाला, भजन, कीर्तन, प्रवचन अशा अनेक कार्यक्रमाचे श्रोता वर्ग सुद्धा कमी होत चालले.
मित्रांनो, स्वामी विवेकानंद असं म्हणतात की कोणत्याही स्वातंत्र्याचा गैरवापर सुरू झाला तर त्या स्वातंत्र्याचे रूपांतर स्वैराचारात होते. तर त्या स्वातंत्र्याला विवेक आणि सद्विवेक बुद्धीची जोड नसेल तर त्या राष्ट्राचे अधपतन होते. म्हणून मित्र हो, APJ Abdul Kalam यांच्या स्वप्नातील महासत्ता भारत आम्हाला प्रत्यक्षात नसेल तर स्वामी विवेकानंद म्हणतात त्याप्रमाणे नैतिक मूल्ये, चारित्र्य आणि पावित्र्य या संस्काराने भारित असणारी युवा पिढी तयार करणे हेच आहे रीलच्या सोडवण्याचे मूल मंत्र. मित्रांनो, माहिती तंत्रज्ञान, इंटरनेट, ईमेल, 3G, 4G अशा आधुनिक जमान्यात मोबाईल सारख्या तंत्रज्ञानाचे विरोध करणं हे अविवेकीय किंवा अव्यवहार्य ठरेल. घर बसल्या प्रत्येकाला विश्वरूपीय दर्शन घडणाऱ्या तंत्रज्ञानाचा वापर आपण सद्विवेक बुद्धीने केला तर त्यासारखं ज्ञानाचं, माहितीचं, संस्काराचं साधन दुसरं असूच शकत नाही. मित्रांनो, या युवा पिढीमध्ये MPSC, UPSC अशा स्पर्धा परीक्षाबद्दल जागृती निर्माण करणे, वाढती बेकारी, महागाई, वाढता दहशतवाद याबद्दल या युवा पिढीमध्ये जागृती निर्माण करणे, दिल्लीच्या निर्भयाला, हैदराबादच्या प्रियांकाला न्याय मिळवून देणे, महिला व मुलींना संरक्षण मिळवून देणं, पर्यावरणाचं लक्ष, वृक्षारोपण, प्लास्टिक बंदी, देश वाचवा लेक वाचवा, योग्य आणि आरोग्य अशा गोष्टी ज्ञान करून देणे. हे फक्त शक्य झालं ते मोबाईलमुळे. तेव्हा दोष सोशल मीडियाचा नाहीये, तर त्याचा गैरवापर करणाऱ्या माणसाच्या सद्विवेक बुद्धीचा आहे. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, देश चलता नहीं मचलता है, देश चलता नहीं मचलता है, मुद्दा हल नहीं होता सिर्फ उछलता है, मुद्दा हल नहीं होता सिर्फ उछलता है. जंग मैदान पर नहीं, सोशल मीडिया पर जारी है, जंग मैदान पर नहीं, सोशल मीडिया पर जारी है. आज मेरी तो कल तेरी बारी है, आज मेरी तो कल तेरी बारी है. धन्यवाद.